आदर्श शिक्षक हा कायम विद्यार्थी असतो. महाविद्यालयात कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्राची निर्मिती व्हावी, प्र.कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांचे प्रतिपादन. SANGLI दिनांक 22. पृथ्वीराज पाटील यांनी 3 दशकं खस्ता खाल्ल्या, अनेक चढउतार अनुभवले आणि अथक परिश्रमाने गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल नावारूपाला आणले. त्यांची 33 वर्षांची तपश्चर्या फळास आलेली आहे. पायी चालणं हा प्रवास, मनानं चालणं ही यात्रा, हृदयानं चालणं ही वारी असते. पृथ्वीराज बाबा पाटील यांनी बहुजन शिक्षणाची वारी करून ज्ञानदानाचं पवित्र कार्य हाती घेतलंय आणि यामधून हजारो विद्यार्थी घडलेत आणि या त्यांच्या कार्यात स्वर्गीय संयोगिता पाटील यांचे योगदान मोलाचं आहे. शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांच्या समन्वय राखून प्रसंगी कर्तव्य कठोर होऊन विद्यार्थी घडवताना शिक्षण संस्कार बाणवत, शिस्त बाणवत त्यांनी नावारूपाला आणलेल्या आपल्या 2 केम्ब्रिज स्कूलच्या शिल्पकार म्हणून त्यांचे काम संस्थेला भूषणावह आहे. जग वेगानं बदलतंय, नवीन शैक्षणिक तंत्रज्ञान झपाट्यानं पुढे येत आहे. आता शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठात कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्राची निर्मिती गरजेची बाब आहे, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे प्र.कुलगुरू डॉक्टर PS Patil यांनी केलं आहे. GPMTच्या केम्ब्रिज स्कूलच्या शिल्पकार स्वर्गीय संयोगिता पृथ्वीराज पाटील यांचा स्मृतिदिन आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिल्या जाणाऱ्या आदर्श शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार वितरण समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक चेअरमॅन पृथ्वीराज पाटील होते आणि यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी संस्थेच्या कार्याचा उल्लेख केला. तसेच संयोगिता पाटील यांचे संस्थेला कशा पद्धतीनं मार्गदर्शन मिळत होतं याचाही उल्लेख यावेळी त्यांनी केला. आणि यावेळी प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.